औरंगजेबाच्या पाच लाख फौजेलाही ज्यांनी नऊ वर्षे झुंजलं, स्वराज्यातील एकही महत्वाचा किल्ला औरंगजेबाला ज्यांनी जिंकू दिला नाही असा असा आमचा राजा.
दादासाहेब आपण यावं यावं, बसावं दादासाहेब.
म्हणजे आमच्या येण्याचं कारण आपण जाणलंच असेल.
बारशाचं निमंत्रण ना?
अगदी बरोबर हेरलं ताईसाहेबांनी. बारशाचं निमंत्रण घेऊन आलोय आम्ही.
राणी साहेब, तुम्हास ठाऊक नाही, बारशाचं निमंत्रण हे फक्त निमित्त. गणोजी आले आहेत ते फक्त आणि फक्त वतनाची मागणी करण्यासाठी.
जहापना, आपके वफादार महाबत खान ने संभा को कैद करने के लिए पूरा जोर लगाया है. जल्द ही उस काफर बच्चे संभा को हराकर पूरा दक्खन निगल लेंगे हम.
हर हर महादेव, हर हर महादेव.
जवळपास एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान वाकी रोड जामनेर हे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, म्हणजे त्याच्यामध्ये दुर्गोत्सव असेल, शिवजयंती असेल, याच्या माध्यमातून नेहमीच धर्मजागरणाचं काम करत असतं आणि विविध सामाजिक विषयांवर, मग ते ऐतिहासिक असतील किंवा ऐतिहासिक विषयांच्या माध्यमातून समाजप्रबोधन, तसंच जे चालू समस्या असतील, सामाजिक समस्या असतील, त्याच्यावर प्रकाश जोट प प्रकाश टाकण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान हे मागील अठ्ठावीस वर्षांपासून करतं आहे. आणि यावर्षीचा जो छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आणि धर्मवीर संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी जे काही कार्य केलेलं आहे त्याच्यावर प्रकाश टाकण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून जामनेरमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि जास्तीत जास्त नागरिकांनी, परिसरातील नागरिकांनी या सजीव आरासचा लाभ घ्यायला पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे जे विचार आहेत ते विचार प्रत्येक घराघरामध्ये रुजवले गेले पाहिजेत, असंच मला या माध्यमातून आज सांगावंसं वाटतं आहे. तसं तर मागील अठ्ठावीस वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान हे स्थानिक कलाकारांना घेऊनच एक सजीव आरासचं काम करतं आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मंडळामध्ये आधीपासूनच तसे कलाकार तयार आहेत. आधीही अनेक वेळा स्वतः सुहास पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका आमच्या मंडळामध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर त्यावेळचे जे होते राहुल मुडे वगैरे ही जी मंडळी होती ही आधीपासूनच आमच्या मंडळामध्ये तसे कलाकार होतेच. आणि आताची जी नवीन पिढी आहे त्याच्यामध्ये निखिल गोसावी असेल, भोला गोसावी असेल, हे सुद्धा वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दरवर्षी म्हणजे रोल करतच असतात.
त्याच्यामुळे असं असं विशेष काही त्याच्यासाठी करायची आवश्यकता पडत नाही. फक्त साधारण एक चार ते पाच दिवस आधी प्रॅक्टिस सुरू होते. जी स्क्रिप्ट असते त्या स्क्रिप्टच्या माध्यमातून मग तसे ते डायलॉग वाचून त्या त्या पद्धतीने सराव करून घेतात. आणि आता यावर्षीच्या आमच्या या देखाव्याचे जे दिग्दर्शक आहेत देखील आपलं चंद्रकांत तायडे यांनी देखील बऱ्यापैकी मेहनत घेऊन त्यांनी या ठिकाणी म्हणजे कलाकारांना तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे असं विशेष काही याच्यासाठी मेहनत घ्यावी लागत नाही, कारण सगळे कलाकार तसे तयार होऊन गेलेले आहेत.
तर किती दिवसापासून प्रॅक्टिस चालू आहे?
साधारण प्रॅक्टिस एक सात ते आठ दिवस आधीपासून चालू झालेली असते. या या वर्षीच्या सजीव आरासमध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या देखाव्यामध्ये काम करणारे जेही काही कलाका कलाकार आहेत, मग त्याच्यामध्ये छत्रपती संभाजींचा रोल ज्या निखिल गोसावींनी केलेला आहे ते स्वतः इंजिनियर आहेत. त्याच्यानंतर औरंगजेबाचा रोल ज्यांनी केलेला आहे ते भोला गोसावी हे स्वतः ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहेत, त्यांची स्वतःची नर्सरी आहे. आणि त्यानंतर येसुबाईंची भूमिका करणारे जे आहेत त्या स्वतः डॉक्टर निर्जला पाटील म्हणून त्या डॉक्टर आहेत, त्यांचं शिक्षण चालूच आहे. म्हणजे सगळे जे तरुण कलाकार आहेत आमचे हे सगळे उच्च शिक्षित कलाकार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे समाज प्रबोधनाचं कार्य छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान करत आहे. याचा सर्व प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना खरोखरच सार्थ अभिमान आहे.
खरं तर संभाजी महाराजांची भूमिका करणं हे मुळात माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे आणि संभाजी महाराजांची भूमिका करून खूप छान वाटतं आहे.
अतिशय कठीण प्रसंग मी आताच्या म्हणजे माझ्या नाट्य आयुष्यामध्ये अनुभवतो. मी साधारणपणे सतरा अठरा वर्षापासूनच या क्षेत्रामध्ये आहे. तर ही जी भूमिका होती औरंगजेबांची ही खूप चॅलेंजिंग होती, कारण की तो अत्याचार करणं आणि ते मला खूप वेदनादायी ह्या गोष्टी होत्या की मी मी माझ्या राजांवर अत्याचार करतोय, पण शेवटी भूमिका ती भूमिका असते. तर त्या भूमिकासाठी आमचे मामाश्री रवी महाजन यांनी मला ते बर्थडेला सुहास काका पण होते आमची, किंवा भूमिका ही भूमिका असते शेवटी, पण ते मनाला वेदना देऊन गेल्या माझ्या, किंवा आपण आपल्या राजांचा छळ होतो या भूमिकेच्या माध्यमातून, ते थोडंसं वेदनादायी वाटलं. पण एकंदरीत प्रतिष्ठानचं बघितलं असता रिस्पॉन्स अतिशय नागरिकांचा चांगला मिळतो आहे. प्रत्येक कलाकाराने आपलं जीव ओतून प्राण ओतून आपली भूमिका अशी नि जोरदारपणे अशी ठासून उमटवलेली आहे आणि अभिनयाचा एक वेगळाच ठसा आमच्या सर्व कलावंतांनी इथं उमटवला आहे. आणि त्याबद्दल मी माझं छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान याचं मनापासून आभार मानतो की कलावंतांच्या स्तुप्त गुणांना इथे प्राधान्य दिलं जातं. आता आपण इतरत्र बघू शकतो की दांडिया वगैरे ह्या त्या गोष्टी चाललेल्या आहेत, पण जो आपण जो उपक्रम इथं हाती घेतला आहे आपल्याला घरोघरापर्यंत आपण संभाजी महाराज यांना पोहोचवण्याचा छत्रपती शिवाजी महाराजच्या प्रतिष्ठानातून आपण असा चांगला असा प्रयत्न करतोय. तरी पण मी समस्त जामनेर तालुक्यावासियांना असं आवाहन पण करतो की तुम्ही निश्चितच आमच्या देखाव्याची दखल घेतली पाहिजे आणि हजारोंच्या संख्येने तुम्ही आमचा देखावा बघितलाच पाहिजे असे मी विनम्रपणे आवाहन करतो.
अ, या नाटकात येसुबाईंचा रोल करून अ, मला खूप आनंद होत आहे. अ, आपल्या महाराजांचा इतिहास अ, नागरिकांना दाखवून अ, म्हणजे जो आनंद भेटतो आहे तो दांडिया खेळण्यात नाही आहे.
जो धर्मवीर संभाजी संभाजीराजे हा जो सजीव देखावा आयोजित केलेला आहे, यामध्ये मला गनिमची ही भूमिका मी निभवत आहे. गनिमची निभ भूमिका निभवत असताना मला असा प्रसंग येतो की त्यांना पकडून नेत असतो. तर ही जी भूमिका मी करतो आहे ती खरं म्हणजे माझ्यासाठी खूप वेदनादायक आहे, परंतु त्या पात्राला जिवंत करण्यासाठी किंवा ते जिवंत राहण्यासाठी मी ती भूमिका करत आहे. डोळ्यामध्ये आसारी टाकणे वगैरे हे मी कधी स्वप्नातही विचार करू शकत नाही किंवा कधीच विचार करू शकत नाही.